नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय परीक्षेची आपण इत्यंभूत माहिती घेणार आहोत, त्यासाठीच ही सुरू सिरीज सुरू केलेली आहे. बरेचसे प्रश्न होते की आम्ही पुस्तकं कोणते वापरू, तर त्यासाठी पण मी एक बेसिक सिरीज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे की नेमका अभ्यास कसा करायचा, पुस्तकं कोणती वापरायची. तत्पूर्वी आपण नवोदय परीक्षेचं आपण स्वरूप पाहिलं होतं, ॲक्च्युअल पेपर कसा येतो ते देखील आपण पाहिलं होतं. आज आपण नवोदय परीक्षा कोण देऊ शकतं हे पाहणार आहोत. तर नवोदयच्या परीक्षा कोण देऊ शकतं, तर खरं म्हणजे बेसिकली इयत्ता सहावीचा जो सहावीचं जे असेसमेंट इयर असतं ना, म्हणजे सहावीच्या प्रवेशासाठी विद्यार्थी मित्रांना इयत्ता पाचवीमध्येच नवोदयची परीक्षा ही द्यावी लागत असते. म्हणून तुम्हाला जे विद्यार्थी पाचवीचे आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आता तुमच्या स्कूलिंग जे आहे ते जून पासून सुरू होणार आहे, म्हणून तुम्ही इयत्ता पाचवी पासूनच नवोदयमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी अभ्यास सुरू करायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला सहावीचं सहावी पासून ते बारावी पर्यंत नवोदयच्या शाळेमध्ये फ्री शिक्षण मिळणार आहे. म्हणून तुम्हाला याची तयारी पाचवीत करायची आहे आणि पाचवीत तुमचा पेपर होणार आहे. ॲडव्हर्टाइजमेंट कधी येईल, पेपर कधी होईल या संदर्भात पण मी तुम्हाला माहिती देणार आहे. Then तुम्ही पाचवीमध्ये जर कधी सपोज फेल झाला, तुमचं सहावीला ॲडमिशन नाही झालं, तर तुम्हाला मध्ये आंतरवर्ती प्रवेश पण देता येऊ शकतो. पण हे ते ज्या त्या जिल्ह्यांनी असतं. एखाद्या जिल्ह्यामध्ये जर कधी कोटा कमी असला नववीच्या वर्गासाठी किंवा अकरावीच्या वर्गासाठी, तर त्यांच्या परीक्षा ह्या म्हणजे सपोज नववीच्या वर्गासाठी जर आपल्याला म्हणजे मिडलला जायचं आहे तर आठवीमध्ये तुम्हाला नवोदय देता येते. तसंच दहावीमध्ये पण तुम्हाला नवोदय देता येते अकरावीच्या प्रवेशासाठी. म्हणजे तुमचे येणारे पुढील जे दोन वर्ष आहेत अकरावी बारावी ते फ्री ऑफ कॉस्ट मध्ये होतं. इथपर्यंत समजलं? आणि हो, तुम्हाला मी इत्यंभूत माहिती या सिरीजच्या माध्यमातून देणार आहे. तर तुमचं बेसिकली काम आहे या व्हिडिओला लाईक करणं, शेअर करणं आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं, कारण की या थ्रू तुम्हाला भरपूर काही गोष्टी शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे, आता नवोदयमध्ये प्रवेश मिळाल्यानंतर त्याची प्रसिद्धी कशी होते, म्हणजे एक्झाम कधी होणार आहे किंवा कशी डेट काय असणार आहे, तर तुम्हाला त्या संदर्भात नवोदय हे मोठ्या प्रमाणात पब्लिसिटी करत असतं. ते कशाच्या माध्यमातून, तुमच्या घरी टीव्ही असेल तर दूरदर्शन चॅनलवरती तुम्हाला त्याची माहिती मिळत असते. Then Akhil Bharatiya radio म्हणजे आपलं ऑल इंडिया रेडिओ स्टेशन असतं ना, त्या त्या थ्रू देखील तुम्हाला नवोदय परीक्षा कधी असणार आहे याची माहिती मिळत असते.
त्यानंतर स्थानिक वृत्तपत्रे असू द्या किंवा पत्रके असू द्या, पॅम्पलेट्स येत असतात तुमच्या शाळांमध्ये की आम्ही नवोदय परीक्षा कंडक्ट करत आहोत, तर तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना प्रमोट करा पेपर देण्यासाठी. त्यानंतर विद्यालयाच्या अधिकृत वेबसाईट म्हणजे नवोदयाची एक अधिकृत वेबसाईट आहे, वेबसाईट आहे नवोदय विद्यालय समिती म्हणून, त्याच्या होम पेजवर जरी गेले तरी तुम्हाला तिथे माहिती मिळू शकते. त्यानंतर नवोदय विद्यालयाच्या मुख्याध्यापक व शिक्षकांच्या जिल्ह्यातील स्थानिक शाळांना दिलेल्या भेटींमधून पण तुम्हाला नवोदय परीक्षा कधी असणार आहे हे कळत असतं. आणि ह्या थ्रू जरी तुम्हाला माहिती नाही पडलं तर आमच्या चॅनलवर तुम्हाला पेपर कधी असणार आहे हे कळेल. म्हणून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा, याला लाईक करायचं आणि तुमच्या मित्रांना शेअर करायचं. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.